नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Factvalla या चॅनलवर. आज मी तुम्हाला मुंग्यांचा विजय हा इयत्ता दुसरीतील जुन्या पुस्तकातील पाठ वाचन करून दाखवणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मुंग्यांचा विजय. एक होते जंगल. जंगलातील झाडांवर छोटे मोठे पक्षी, माकडे, खारी, कीटक आनंदाने राहायचे. त्या जंगलात एक हत्ती राहत होता. तो आपल्या मोठ्या डोक्याने झाडांवर धडका मारायचा. झाडे खाली पाडायची, पक्ष्यांची घरटी मोडून टाकायची, अंडी फुटायची, पक्षी भराभरा उडायचे, छोटे छोटे प्राणी इकडे तिकडे पळायचे. सारे मग दुसऱ्या झाडावर जायचे. सगळ्यांची धावपळ बघून हत्ती हसायचा. सारे प्राणी पक्षी दुसऱ्या झाडाकडे गेले की तोही तिकडे जायचा, ते झाड पाडायचा. मग प्राणी पक्षी तिसऱ्या झाडाकडे जात, हत्ती तेही झाड पाडायचा. शेवटी सर्वांनी मिळून हत्तीला विनंती केली की त्याने उगीचच झाडे पाडू नयेत, दुसऱ्यांना त्रास देऊ नये, त्याने सुखात राहावे, इतरांनाही सुखात राहू द्यावे. हत्ती म्हणाला, तुम्ही कोण मला सांगणार? मी हा इथला राजा, मला हवं ते मी करणार. असे म्हणून हत्तीने सोंडेने एक झाड उपटले. त्या झाडाच्या जवळच मुंग्यांचे भले मोठे वारूळ होते. त्यात खूप मुंग्या राहायच्या. मुंग्या हत्तीला म्हणाल्या, हत्ती दादा, हत्ती दादा, आमचं घर पाडू नकोस रे. इवलशा मुंग्यांनी दादा म्हटलेले हत्तीला आवडले नाही. तो म्हणाला, दादा नाही, दादा नाही, राजा म्हणा मला, राजा. एक मुंगी म्हणाले, राजा दुसऱ्यांचं रक्षण करतो, त्यांची घर नाही पाडत तुझ्यासारखे. हत्ती आता मात्र फारच चिडला. ए चिमुरडे, फारच बोलते आहेस, असे म्हणत तो रागारागाने मुंग्यांचे वारुळ सोंडेने पाडू लागला. त्याबरोबर वारुळातल्या सगळ्या मुंग्या बाहेर पडल्या आणि हत्तीच्या सोंडेत शिरल्या. सोंडेच्या आतील नाजूक कातडीचा त्यांनी कडकडून चावा घेतला. ची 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 करत हत्ती ओरडायला लागला. त्याला काही सुचेना. त्याने आपली सोंड झाडाच्या खोडांवर धडाधड आपटायला सुरुवात केली. आपटून आपटून हत्तीची सोंड दुखायला लागली. हत्ती रडकुंडीला आला. मुंग्यांना बाहेर येण्यासाठी विनवू लागला. मुंग्या म्हणाला, इथून दूर जाशील की नाही? हत्ती म्हणाला, हो हो जाईन. झाड पाडण्याचं सोडून देशील की नाही? हो हो, झाड पाडणं सोडून देईल. मग हत्तीच्या सोंडेतून साऱ्या मुंग्या भराभर बाहेर आल्या. तसा हत्ती मान खाली घालून निघून गेला. सगळ्या पक्ष्यांना, प्राण्यांना, कीटकांना आनंद झाला. इवल्याशा मुंग्यांच्या एकजुटीमुळे आणि धाडसामुळे साऱ्यांचे संकट टळले. सगळ्यांनी मुंग्यांना शाबासकी दिली. मित्रांनो, तुम्हाला हा मनोरंजक पाठ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं व्हिडिओ बघितलं त्या म्हणून धन्यवाद.